Behind the scene.
so Guys, finally आपण झालो रेडी. हे सेफ्टीसाठी ग्लव्स, हे गॉगल, मास्क. मास्क त्यासाठी ज्याकडे सायनाईडचे फ्युमिंग होते त्यासाठी मास्क इम्पॉर्टंट आहे, तर हे मॅन्डेटरी आहे. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Kokani sahvas. तर मित्रांनो, खूप दिवसापासून आपल्या व्हिडिओ येत नव्हत्या, कारण की आपण जरा लॅबमध्ये कामाला लागला असल्यामुळे आणि आपण ॲज अ QC म्हणून कामाला लागलो. तुम्ही पाहू शकता. तर आज मी तुम्हाला तेच दाखवणार आहे लॅबचं सर्व कसं काय. तुम्ही पाहू शकता, वरली सिलिंगच्या समोरच आपण आहे. तर मग चला जाऊ आतमध्ये, चला जाऊया. आपण आलो आतमध्ये. तर पहिला पंचिंग करूया, पंचिंग इम्पॉर्टंट आहे.
हा, जरा बरोबर आहे ना.
पंचिंग झाली, चला.
आणि तो दुपारी केक आणलेला ना, तो खाड्यातल्या मॅडमने केक कापला तिच्या घरी. कुठे? खाड्यामध्ये जाते ना कामाला, हो. तिने केक आणला आणि कापला.
आणि आपली लॅब, आमचा स्टाफ रूम तुम्हाला दाखवतो आमच्या लॅबमध्ये काय काय आहे.
हो.
आणि तुम्हाला आपण नंतर स्टार्ट करणार आहे लॅबचे थोडे थोडे व्हिडिओ दाखवायला. तर मग आज थोडा इंट्रोडक्शन देऊया, बेसिकली नक्की आम्ही काय करतो. तर चला जाऊ लॅबकडे वगैरे जाऊया. ही आमची लॅब, ही UV machine, UV spectroscopy. आणि आता आम्ही एंटर करतो आतमध्ये. ही बेसिकली आमची लॅब आहे, ते ॲनालिसिस होतं सर्व. हॉट प्लेट, सल्फेट मशीन, त्याचा यूज काय आहे ते पण आपण पाहूया. थोडं दाखवतो तुम्हाला जसं पॉसिबल होईल तसं. हे पार्टी सॅम्पल्स, काही ॲनालिसिस केले, काय कायचं अजून करायचं बाकी आहे. आणि मी लवकर आलो त्यामुळे मला व्हिडिओ शूट करायला भेटते आहे. आणि हे इलेक्ट्रोप्लेटिंगचं, हे बेसिकली प्लेटिंग होते. आणि मित्रांनो, हे पाहू शकता XRF machine, इथे मेटल बिटलचे थिकनेस हे चेक केलं जातं. काय काय पण दाखवेल तुम्हाला एक दिवस प्रॉपर ह्याच्यावरतीच व्हिडिओ.
आणि IC machine,
I see hardness machine.
Light चालू करूया. मायक्रोस्कोप. तर मित्रांनो, हा मायक्रोस्कोप आहे इम्प्युरिटी सर्व चेक करण्यासाठी. आणि ही पण थिकनेस मशीनच आहे मेटलची जस्ट. आणि IC म्हणजे HPLC machine. म्हणजे काय यूज आहे ते हळूहळू प्रॉपर व्हिडिओ बनवू याच्यावरती आणि दाखवू. मनीष सर आलेत.
TV वगैरे.
और हे आमचं कॅबिन मॅमचं.
त्याचं युट्यूब चॅनल आहे.
CCTV पाहू शकता, वॉच.
युट्यूबला मी पण जाणार.
आणि आमच्या मावशी. हाय मावशी.
हाय.
IC मध्ये जाऊया. आणि रेस्ट रूम, सिक असेल तर इकडे थोडं रेस्ट करायला.
चल चल.
आपण जाऊया सर्वात इम्पॉर्टंट मशीन EC atomic absorption spectroscopy बंद आहे. मला खोलून दाखवतो मॅम याच्या आधी. रचना मॅडम खोलते. पाहू शकता ही. याच्यावरती पण प्रॉपर एक दिवस आपण व्हिडिओ बनवूया आणि आता आपण याच व्हिडिओ टाकूया. तर कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला चालेल का असं. ही आमची ॲटॉमिक ॲब्झॉर्प्शन स्पेक्ट्रोस्कोपी, शॉर्टली आम्ही AS machine बोलतो तिला. त्यासाठी सिलेंडर वगैरे सर्व लागतं. मागे कॉम्प्रेसर आहे आणि हे इकडे स्टँडर्ड. हा पूर्ण ASचा रूम आहे. हे आम्हाला सॅम्पल आले आहेत, त्याला आम्हाला टेस्टिंग अजून करायचं. बेसिकली AS मशीनमध्ये इम्प्युरिटी फाईंड केली जाते. सर्व आमच्या लॅबचं सेटअप आहे. आणि कारण होतं की व्हिडिओ न येण्याचं, ह्यामुळे जरा बिझी होतो. नवीन ट्रेनिंग असल्यामुळे लर्निंग पिरियड चालू होता त्यामुळे. आणि आता 3 महिने झाले आपल्याला कंप्लीट. तर मग त्याला थोडं दाखवतो तुम्हाला आता ॲनालिसिस करून. आणि नक्की कमेंटमध्ये कळवा मला की कसं वाटतं. मित्रांनो, आता आपण पूर्ण वेगळं तयार आहे, रेडी आहे. ग्लोव्ज जाणार हातामध्ये आणि चष्मा, शिल्ड, सर्व सेफ्टी पहिली, मग ते पण करूया, दाखवतो तुम्हाला. मनीष सर आज काय एवढे पॅनल काढतात, त्यामध्ये काय घालणार नाही ग्लव्स वगैरे, नाही तर ते पण डेली घालतात. त्यांना सेफ्टी पहिले इम्पॉर्टंट असते. ते आल्या आल्या पहिला सेफ्टीचा विचार करतात आल्या आल्या. आणि रचना मॅडम पण पहिलं येऊन सेफ्टी करतात, म्हणजे ग्लास पण आज ते पॅनल करणार आहेत, त्यामुळे ते आज घालणार नाही काय.
हॅलो.
तर मग चला, तर काहीच आपण फायनली रेडी झालं. तर ॲज अ केमिस्ट जेव्हा तुम्ही ॲनालिसिस स्टार्ट करता तेव्हा तुम्हाला मॅन्डेटरी आहे, सेफ्टी इम्पॉर्टंट आहे. त्यासाठी पहिला ग्लव्स, चष्मा, शील्ड, नंतरला मास्क. हे जेव्हा पण तुम्ही घालत नाही तोपर्यंत ॲनालिसिस स्टार्ट नाही करू शकणार. आणि हे इम्पॉर्टंट आहे करणं. जेव्हा जरी तुम्हाला सफोकेशन होत असेल तरी हे घातलं पाहिजे. आणि सर्वात मेन गोष्ट म्हणजे ॲप्रॉन. जर केमिकल उडलं अंगावर तर ॲप्रॉनवरती लागतं त्यासाठी. तर आपण आता रेडी झालो आणि आता ॲनालिसिसला पूर्ण तयार आहे. तर मग चला ॲनालिसिस स्टार्ट करू. बाकीचे लोक पण आहेत, ते लोक आज पॅनल करणार आहेत, म्हणजे इलेक्ट्रोप्लेटिंग करणार आहेत, त्यामुळे त्यांनी काय यूज नाही केला. मी ॲनालिसिस करणार आहे, त्यामुळे घातलं. तर मग चला, आणि आपला सेटअप आहे तो. तर मग चलो स्टार्ट. असेल कोणी कोण गेलं? तर मित्रांनो, आपण सॅम्पल तयार केले सल्फेटचं. सल्फेट लावूया आपण मशीन सल्फेटची. या टेस्टवरती नंबर लिहिले आहे. फर्स्ट ॲट अ टाईम आपण 4 टाकू शकतो सल्फेटला, 2,
डार्क आहे ना जास्त.
तिसरा, चौथा गेल्या नंतर चांगल्यापैकी क्लोज करून घ्यायचं मशीन आणि त्याला सेट करायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि RPM already set आहे. मग 10 मिनटानंतर आपल्याला दिसेल रिझल्ट. तर मित्रांनो, KMnO4 मतलब पोटॅशियम परमॅंगनेट, त्यामध्ये आपल्याला टायट्रेट करायचं आहे आणि त्यामध्ये जाणार FS आणि 20% H2O, FS 25 ml आणि ब्युरेट भरतो आहे पोटॅशियम परमॅंगनेट KMnO4.
पोटॅशियम.
आणि त्याला मनीष सर आपल्याला दाखवतील टायट्रेट करून, म्हणजे एक्झॅक्टली कसं फाईंड करतो आपण की क्रोमिक ॲसिड प्रेझेंट आहे आणि किती आहे ते. डेन्सिटी घेते आहे.
Density
किती डेन्सिटी?
40. Yes, you can see.
कोणतं आहे?
ये है chromium sulphate liquid.
Chromium sulphate liquid. आणि तुम्ही पाहू शकता कोणता meter, density meter, hydrometer
Hydrometer for the check density.
Density पाहू शकता तुम्ही, 40 आहे ती.
आज आपण क्रोमचं क्रोमिक ॲसिड काढणार आहोत. ते तुम्हाला मी आज दाखवतोय कसं क्रोमिक ॲसिड काढतो ते अँड एंड पॉईंट, क्रोमिक ॲसिडचा एंड पॉईंट कसं काढतो ते दाखवतोय.
तर तुम्ही पाहू शकता हळूहळू ड्रॉप बाय ड्रॉप आपल्याला टायट्रेशन स्टार्ट करायचं, स्टार्ट करतायत आणि तुम्हाला एंड पॉईंट दिसेल, पिंकिश असा कलर आहे. तर मग कन्फर्म होऊन जाईल की क्रोमिक ॲसिड प्रेझेंट आहे. तर जरा 11वर चालू बघ, तुम्ही पाहू शकता जसं ड्रॉप पडतोय की एंड पॉईंट दिसतोय तुम्हाला पिंक कलर. मित्रांनो, म्हणजे काळजीपूर्वक करायचं असतं, एक एक ड्रॉप इम्पॉर्टंट असतो.
थोडं राहील बस. तर आपला फायनल एंड पॉईंट आला आहे पिंकिश, जसं मी तुम्हाला बोललेलो जे होती. आणि पाहू शकता पिंकिश कलर. तुम्ही पाहू शकता स्टार्टिंगला ग्रीन कलर होता आणि आता पिंक कलर आहे, म्हणजे क्रोमिक ॲसिड प्रेझेंट आहे. आणि ब्युरेट रिडिंग घेऊन आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं असतं पुढचं, ते आम्ही करतो. नुसतं तुम्हाला आयडिया आली नक्की लॅबमध्ये काय होतं ते. तर छोटे छोटे आम्ही प्रॅक्टिकल करत असतो. तर चला नुसतं तुम्हाला दाखवत आता ट्रॅव्हल अँड क्रोम. आलेत आमचे, वाजलेत 6 वाजलेत आणि आता व्हिडिओला एंड करण्याची वेळ झाली. तर मग आपले मनीष सर, मनीष का बोलणार जरा सांग जरा.
आमची व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ कसा वाटला आणि कमेंटमध्ये कळवा.
तर नक्की कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तर मग चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.